भारतीय राज्यघटनेच्या कलमांची माहिती भाग 3 मूलभूत अधिकार किंवा हक्क कलम 12 ते 35. कलम 14 ते 18 समानतेचा हक्क. कलम 19 ते 22 स्वातंत्र्याचा हक्क. कलम 23 ते 24 शोषणाविरुद्धचा हक्क. कलम 25 ते 28 धर्मस्वातंत्र्याचा हक्क. कलम 29 ते 31 सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क. कलम 31 आणि 31D काही कायद्यांना संरक्षणाचा हक्क. कलम 32 ते 35 घटनात्मक उपाययोजनांचा हक्क. अशा पद्धतीने मूलभूत अधिकार किंवा हक्क या कलम 12 ते 32 35मध्ये दिलेले आहेत. पुढील व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.